भाजीला घरात नसलं तर काय बनवायचं, आणि त्यातल्या त्यात आता पावसाळ्याचे दिवस चालू झाले आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये अचानक आपल्या फ्रीजमध्ये भाजी काहीच नसते. मग याच वेळी आपण काय करतो, घरातल्या कोणत्या भाज्या करतो, कडधान्य करतो किंवा कोणत्याही भाज्या करतो. परंतु आज मी तुम्हाला पाटवडी करून दाखवणार आहे. परंतु ही पाटवडी मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने करून देणार आहे. नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सुंदर लागते खायला, लहान मुलेसुद्धा चाटून पुटून खाशील. आता इथे आपल्याला मसाला तयार करायचा आहे. जिरं घ्यायचं आहे एक चमचा आणि त्याचमध्ये आपल्याला धणेसुद्धा एक चमचा घ्यायचा आहे आणि थोडंसं खाकस घ्यायचं. तिन्ही साहित्य आपल्याला हलक्या हाताने भाजून घ्यायचं आहे. थोडं भाजून झाल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. थोडा टाकायचा खोबऱ्याचा किस आणि त्यालासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता सगळे साहित्य आपले छान भाजून झालेले आहे आणि नंतर आपल्याला थंड करायला ठेवायचं. आता त्याच कढईमध्ये आपल्याला कोरडंच तेल न टाकता कोरडंच आपल्याला एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे आणि बेसन आपल्याला छान कोरडंच भाजून घ्यायचं आहे. बेसन आपलं भाजून झाल्यानंतर आपल्याला थंड करायला ठेवायचं. आता जे आपण मसाले केले होते ना, ते मसाले आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि तोच मसाल्याची पूड आपल्याला बेसनामध्ये टाकायची आहे. अंदाजे मी दोन चमचे इथे टाकलेले आहे. नंतर थोडी हळद टाकायची आणि आपले रोजचे मसाले टाकायचे, जसं थोडंसं तिखट टाकायचं, तिखट एक चमचा टाकायचं आपल्याला आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता सगळं साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे चांगलं आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. ही पाटवडी मी तुम्हाला अतिशय सिंपल पद्धतीने सांगणार आहे आणि कोणालाही सहज करता येईल. आता कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल थोडं घ्यायचं आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यात तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला फक्त जिरं टाकायचं आहे. जिरं थोडं झालं की लगेच आपल्याला भिजवलेलं बेसन त्यामध्ये टाकायचं आहे आणि एकसारखं मंद आचेवरच आपल्याला हे बेसन होऊ द्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा घट्ट गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला छान फिरवून घ्यायचं आहे. एक त्याचा घट्ट गोळा झाला आणि कढईला असं सुटेपर्यंत आपल्याला बेसन होऊ द्यायचं आणि चेक करायचं का आपल्या हाताला चिपकते का, आणि एका प्लेटमध्ये आपल्याला का काढून घ्यायचं आहे आणि त्याची आपल्याला थापून घ्यायचं आहे. जेवढी तुम्हाला पातळ पाहिजे, जाडी पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला हे थापून घ्यायचं आहे आणि वरून आपल्याला खोबरा किस टाकायचा आहे आणि वाटीनेसुद्धा प्लेन करून घ्यायचं आहे. इथे आपली पाटवडी झालेली आहे आणि पाटवडीमध्ये आपल्याला आता नंतर काय करायचं, त्याचे काप करून घ्यायचे आणि आपल्या चौकोनी किंवा त्रिकोणी आपण काप करून घ्यायच्या.
अशा सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला पाटवडी सांगितलेली आहे. आता काय करायचं, कढईमध्ये तेल टाकायचं आणि कांदा आणि लसूण अद्रक याची पेस्ट तयार केली आहे मी आणि ते पेस्ट आपल्याला त्या तेलावर चांगली होऊ द्यायची आहे. बाकी कोणतेच मसाले त्यामध्ये टाकायचे नाही, कारण आपण ऑलरेडीच मसाले तयार करून ठेवलेले आहे. आणि त्यामध्येच आपल्याला जो आपण पा मसाला तयार केला होता ना, जिरं, खाकस आणि धणे, तो मसाला त्यामध्ये टाकायचा आणि नेहमीचे मसाले टाकायचे, गोडा मसाला, हळद, तिखट आणि धणेपूड टाकायचं आणि तेलावर होऊ द्यायचं. थोडंसं त्यामध्ये बेसन टाकायचं, एक चमचा बेसन टाकलेलं आहे घट्ट येण्यासाठी आणि आवश्यकतेनुसार त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं. आता सुरुवातीला मी थोडं पाणी टाकलं म्हणजे मसाला जळले नाही पाहिजे म्हणून, आणि चवीनुसार त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मसाले चांगले झाल्यानंतर मग त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. पाणी कितपर्यंत तुम्हाला घट्ट पाहिजे तोपर्यंत पाणी टाकायचं आपल्याला आणि चांगलं त्याला उकळू द्यायचं. बघा अशा पद्धतीने आपली पातोळी झालेली आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला जेवणाच्या वेळेस तुम्ही वड्या घेऊन खाऊ शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.